नमस्कार, मी आज तुम्हाला Christmas recipe, Goan Christmas recipe करून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे कोरमोल आणि हे कलकल असं नाव आहे त्याचं. दोन्ही एकाच पिठाच्या रेसिपी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी साहित्य बघा कोणतं लागतंय. पिट्टी घेतलेली आहे मी मैदा 200 ग्रॅम, 1.5 कप कपानं मोजून दाखवते तुम्हाला. माझ्याकडे कप आहे, त्या कपानं 1.5 कप मैदा घेतलेला आहे. वजन त्याचं 200 ग्रॅम झालेलं आहे. खूप छान होते रेसिपी, बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे 1.5 कप मैदा घेतलेला आहे मी, वजन याचं 200 ग्रॅम आहे. आणि अर्धा कप पिट्टी साखर घेतलेली आहे मी, साखर बारीक करून घेतलेली आहे, ते अर्धा कप घेते मी. त्याचं वजन आहे 80 ग्रॅम. हे दोन्ही मिक्स करून घेते मी आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकते आणि 2 टेबलस्पून मी तूप कडवून घातलेलं आहे यात. तुम्ही तेल किंवा वनस्पती डालडा काहीही घालू शकता, मी तूप घातलेलं आहे. हे सर्व आता पिठाला लावून घेते मी चोळून. तर ह्यात अर्धच अंडं घालणार आहे मी, पूर्ण नाही घालणार. एवढ्या रेसिपीला अर्धा अंडं बास होतंय. त्यामध्ये अंड्याचा वापर केला जातो आणि नारळाच्या दुधाचा पण वापर केला जातो. हे जसे लागेल त्याप्रमाणे मी आता नारळाचं दूध घालून पीठ मळून घेणार आहे. गरजेप्रमाणे लागेल तसं घ्यायचं. यामध्ये साधं दूधसुद्धा वापरू शकता किंवा पाणीसुद्धा वापरू शकता, पण नारळाचं दूध घातल्यामुळं चव चांगली येते आणि या रेसिपीला घालतातच नारळाचं दूध. हे मळून झालेलं आहे बघा. आता त्याला 10 मिनटं बाजूला ठेवून घेते मी. हे दूध आणि अंडं बाजूला ठेवते मी राहिलेलं. साधारणतः पाव कप नारळाचं दूध लागलेलं आहे. गरजेप्रमाणे घालायचं लागलं तर, जास्त नाही लागत. काही झालेले आहेत 10 मिनटं. मी पुन्हा थोडं मळून घेते त्याला. त्याचा एक गोळा काढून घेते आता पिठाचा.
आता लाटून घ्यायचा तो गोळा. थोडंसं मैदा लावायचा आणि लाटून घ्यायचा. पातळ लाटायची पोळी याची, चपातीपेक्षा पण पातळ असावी. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर करा, कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबमुळे आम्हाला सपोर्ट मिळतो आणि सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दिसतील. मी नवीन नवीन रेसिपी टाकणार आहे. आता लाटून होत आलेला आहे. एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. तर याला मी कापून चौकोन तुकडे करून घेते याचे. चौकोन तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मग ती रेसिपी बनवायची. हे ख्रिसमसला ह्या रेसिपी केल्या जातात, खूपच छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात त्या. तर ह्यात इसेन्सचा वापर करतात, पण मी वेलची जायफळच्या पूडचा वापर केला आहे. कोणाकोणाला इसेन्सचा वास आवडत नाही, पण ह्या रेसिपीला अंडा असल्यामुळे इसेन्स घालतात. बघू शकता मी हे कोरमाल कसे बनवते. ह्याला कोरमाल म्हणतात. ह्या पद्धतीने मी बनवून घेणार याचे आता कोरमाल. अजून 2-3 दाखवते तुम्हाला. पटपट होतं आहे, किचकट वाटलं तरी पण ते पटपट होतं आहे, एवढा जास्त काही वेळ लागत नाही त्याला. मिटवून घ्यायची दोन्ही टोकं अशी दोन्ही बाजूनं, एकदा ह्या बाजून आणि एकदा उलट बाजून. ह्या पद्धतीने हे करून घ्यायचे सगळे. थोडासा पाण्याचा थेंब लावायचा त्याला, म्हणजे ते सुटत नाहीत. बघू शकता तुम्ही, हे झालेले आहेत बनवून बघा. तर तुम्हाला दुसरी पोळी लाटून कलकल दाखवते कसे करायचे ते. त्याच पिठापासून केलेले आहेत ते पण.
पातळ पोळी लाटून घ्यायची एकदम. झालेलं आहे कापून हे. आता एक काटा चमचा घ्यायचा आणि त्याच्यावर असं दाबून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा थेंब लावायचा साईडला आणि त्याची अशी गुंडळी करत यायचं असं. तर चमच्याच्या शिरा दिसतात मग त्याला. अशा प्रकारे करायचं हे. तर अजून दाखवते तुम्हाला 1 2 3. जास्त दाबायचं घट्ट म्हणजे त्याला शिरा चांगल्या पडतात. असे छोटे छोटे गोळे करून सुद्धा त्याच्यावर दाबलं तरीसुद्धा चालतंय. लाटूनच दाबायला पाहिजे असं काही नाही, चौकोनच पाडून करायला पाहिजे असं काही नाही. ह्या पद्धतीनं करून घ्यायचं. हे झालेलं आहेत बघा करून माझे. तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते तुम्हाला. असा गोळा घ्यायचा छोटा आणि त्याच्यावर दाबून असं घ्यायचं, त्याला पाणी लावून मग त्याची अशी उळली करून घ्यायची. बघू शकता तुम्ही. अजून एक पद्धत दाखवते तुम्हाला. नवीन कंगवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. त्याला पण तसंच दाबून करायचं. खूप छान हे कंगव्यावर सुद्धा होतंय, बघू शकता तुम्ही. अजून एक दाखवते करून तुम्हाला. ह्या पद्धतीनं मी सगळे करून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचं. कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे मी. तुम्हाला पहिलं कोरमाल तळून दाखवते. मी थोडे आधी तळून ठेवलेले आहेत, जसे होतील तसे थोडे थोडे तळलेत. हे शेवटचे तुम्हाला थोडे दाखवते तळून. खूप छान होतात हे कोरमाल आणि कलकल. ख्रिसमसला आवर्जून केल्या जातात ह्या रेसिपी. गोव्याच्या रेसिपी आहेत या. अशाच नवीन नवीन रेसिपी टाकत राहीन मी. सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. झालेलं आहे तळून हे. हे बघा, हे तळलेलं आहे पहिला मी थोडं.
कुसकुशीत होतात हे एकदम. तर ह्यामध्ये तुम्ही म्हणाल आम्ही अंड खात नाही, तर अंड नाही वापरलं तरीसुद्धा चालतंय, फक्त यात वेगळी एक चव येते म्हणून आम्ही वापरलेलं आहे ते. आणि ह्या रेसिपीला वापरतातच, तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा काही फरक पडत नाही. तर हे कलकल तळून घेते मी. हे मीडियम गॅसवर तळून घ्यायचं, एकदम मोठा नाही करायचा. त्याची गुंडळी केलेली असते, आतपर्यंत भाजले पाहिजेत ते. कमी गॅसवर, मीडियम गॅसवरच भाजायचं, जे चांगले भाजले जातात. आजपासून मी ख्रिसमसच्या रेसिपी टाकणार आहे, बघत राहा रेसिपी माझ्या आणि कमेंट करून सांगा कशा झाल्यात. आता झालेलं आहे तळून, तांबूस कलर आला आहे थोडा थोडा तांबूस कलर आला की लगेचच काढून घ्यायचं, जास्त डार्क नाही करायचं, कारण बाहेर काढल्यानंतर आणि थोड्या वेळाने ते तांबूस होतं आहे. बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने मी राहिलेले पण तळून घेणार आता. बघू शकता तुम्ही किती छान झालेत कलकल आणि कोरमॉल, किती छान कलर आला आहे बघा त्याला. तुम्हाला आता एक मोडून दाखवते, एकदम कुसकुशीत झालेत बघा. एकदम खुसखुशीत झालेत, खायला खूप चांगले लागतात. नक्की करून बघा ह्या पद्धतीने. धन्यवाद.